नमस्कार शेतकरी बांधवांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आज त्या महिलांना एक खुश खबर आहे, म्हणजे त्यांना 1 लाख रुपये कर्ज मिळू शकतं. एक अर्जाची प्रक्रिया आपल्याला सुरुवात झालेली आहे आणि ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी आमचं एक चॅनल शेतकरी हप्ता या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जा सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अशी अपडेट एकदम फ्रीमध्ये मिळणार आहेत. महाराष्ट्र राज्य आणि महिलांसाठी एक योजना घेऊन आलेली आहेत आणि ती योजना म्हणजे यासाठी तुम्ही 1 लाख रुपये तुम्हाला कर्ज मिळू शकतं आणि 1 लाखापर्यंत तुम्ही कुठलाही व्यवसाय चालू करू शकता. आणि या महिलांसाठी, ज्या महिला इच्छुक आहेत त्या महिलांसाठी 1 लाख रुपये कर्ज पर्यंत तुम्ही कुठलाही व्यवसाय तुम्ही स्वतः चालू करू शकतात. आणि त्यासाठी तुम्हाला 1 लाख रुपये कर्ज म्हणजे तुम्हाला बिनव्याजी हे कर्ज असणार आहे. राज्यभरात भरपूर काही पाऊस चालू आहे आणि पावसाच्या या अंतर्गतमध्ये सरकारने आणि या महाराष्ट्र राज्य सरकारने एक योजना अंतर्गत काढलेली आहे की स्वतः जी महिला आहे, महिला घर चालू शकते असं एक लाखापर्यंत कर्ज आपण महिलांना देऊ शकतो. पण यामध्ये जर 10 महिला मिळून जर ग्रुपमध्ये जर या महिला कर्ज घेतात आणि या कर्जामध्ये जर 10 लाखापर्यंत तुम्ही कुठलंही एक मशिनरी घेऊन या व्यवसाय सुरू करू शकतात. कर्जाची रक्कम आणि अट काय आहे, तर कर्ज 10,000 पासून तर 1 लाखापर्यंत भेटू शकतं. आणि यामध्ये उदाहरणार्थ छोटे उद्योग जे महिला चालू करू शकतात आणि त्यामध्ये त्यांना लागणारे पैसे हे एक महत्त्वपूर्ण योजनेत अंतर्गत उद्दिष्ट आहे. योजना ही कुठे आहे आणि कुठे आपल्याला योजनेचा फॉर्म, अर्ज आणि लागणारे डॉक्युमेंट काय आहेत तर आपण जाणून घेऊयात. आणि यामध्ये मध्यवर्ती या अंतर्गत मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक सहकारी बँक सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे अर्ज आपण कुठे भरू शकता, या अर्ज आपल्याला प्रक्रिया कुठे फॉर्म भेटतील आणि 1 लाख रुपये लोन आपल्याला कुठे भेटू शकतं तर आपण जाणून घेऊयात. आणि सर्वप्रथम या अर्ज मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत भेट द्यावी लागेल आणि तिथे तुम्हाला पूर्ण प्रक्रिया तुम्हाला फॉर्म भरून घेऊन तुम्हाला हे लोनची प्रक्रिया होऊ शकते. यासाठी तुम्हाला लागणारी कागदपत्रे काय आहेत, आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, एक पासबुक लागेल आणि ते पण ॲक्टिव्ह असणारं पासबुक तुम्हाला लागेल. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला तुमचा एक मोबाईल नंबर OTP साठी लागेल. यासाठी या प्रक्रिया तुम्ही अर्ज करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशा अपडेटसाठी भेटूयात पुढच्या व्हिडिओ.